आज बालदिवस पण आहे, म्हणजे चिल्ड्रन डे. तर आपण इथं काही लहान मुलं आहेत ऊसतोडी कामगारांचे आणि त्यांना जे काही आपल्याला घडेल ते आपण आज त्यांना वाटप करणार आहोत. तर मी निघाले आज घेऊन त्यांच्याकडं संध्याकाळचं आणि आता जाऊया आपण त्यांना भेटूया, कारण छोटी छोटी मुलं आहेत इकडं पण. म्हटलं काही नाही तर थोडंफार तरी आजच्या दिवशी मी त्या मुलांसाठी करू शकते, म्हणून काही नाही थोडासा खाऊ घेऊन निघाले त्यांच्यासाठी मी. आणि आता जाऊया आपण तिकडंच, भेटूया त्यांना. खाऊ त्यांच्यासाठी इथं आणि चॉकलेट आहेत, बिस्किट, थोडासा चिवडा आहे. घेऊन मी आणि रोहित निघालोय. संध्याकाळ होतीये, अंधार पण पडतोय, कारण त्यांच्या कधी कधी झोपडीमध्ये लाईटी नसतात. तर रोहित चला लवकर जाऊन येऊया.
या इकडे, तुम्हाला खाऊ घेऊन आले मी. हळूहळू. अजून आहेत का मुलं? लहान मुलांना बोलवा. काय आज माहितीये का तुम्हाला? अरे देवा, तिचं नाव काय? कपडे घाला तिला थोडेस.
आता आंघोळ करायला
पदराने झाका तिला, पदराने झाका थोडं.
आंघोळ केली.
आंघोळ केली आहे.
आंघोळ करायला आराध्या.
हिचं नाव काय आहे? आराध्या.
आई ना नाव
अश्विनी.
हा.
इकडे घ्या अश्विनीला, इकडे घ्या. मला घाबरायला लागले ती. आज काय आहे माहितीये का तुम्हाला? कोण कोण शाळेत जातं?
काय नाही माहित.
शाळेत कोण कोण जातं इकडचं?
पाय पाय.
शाळेत कोण कोण जातं? तू जातो शाळेत? कुठल्या शाळेत आहे तू? अरे आंध्रात. मग इकडं आता शाळा नाही चालू झाली तुझी? मग का नाही गेला तू? एवढं लहान मुलगा बी कामाचं आहे बाई लेकरू.
गेले काम करत पण आता
आणि हे ते पळून चालले मला बघून इकडं.
कॅमेरामन
आता मग जायचं नाही का परत शाळेत? हा? नाही जायचं? तर आज आहे लहान मुलांचा दिवस, म्हणजे बाल दिवस. तुला माहिती आहे का? नाही माहिती? कुणालाच नाही माहिती? आज फक्त तुमचा दिवस आहे. हा, तर खाऊ आणलाय तुमच्यासाठी, म्हणजे थोडाच आणलाय, परत अजून घेऊन येईल. मला इथे एवढी मुलं आहेत मला माहिती नव्हतं. आणि मी काय लांब नाही राहिला, जवळच आहे तुमच्यापासून राहायला. त्याचं नाव काय? शिव. ये माझ्याकडे. शिव शंभो.
चल बांध.
काय नाव आहे? काय नाही, बिस्किट बिस्किट हे बिस्किट खाऊ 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 खाऊ. हा, चॉकलेट पण देणार आहे बाबाला. नको नको, मम्मीकडे मम्मीकडे जायचं. घ्या, त्याला ते बिस्किट. तर हो, सगळ्याला सगळ्याला सगळ्याला. तुला पडलं? हा.
चॉकलेट वाला.
तुला पण धर, तुला पण धर. अजून कोण राहिले? तिला पण आराध्या.
सारखा बाया.
अजून कोण आहे? आता तुम्हाला पण देणार आहे. अजून कुठे आहेत? धर, तुला पण धर. ये, तुला पण धर. तू पण मॅन ये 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 मॅन ये. अरे धर धर धर, दे त्याला दे.
लेना रे बाबा ना हटी रे ना सतले वाग सोडीन तर.
अजून कोण राहिले? तुला पण धर. आणि थांबा, चॉकलेट घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी चॉकलेट घ्या जरा. हा,
11, 12, 15, 16.
हे चॉकलेट, अजून चॉकलेट तुम्हाला पण देणार आहे.
ना.
शिवला देऊ? शिव, तुला चॉकलेट घे. हा, गुड बॉय.
चॉकलेट लेना चॉकलेट.
हिला कान भेट ना, हिला कान दिला
याला पण द्या.
ती काय दपाडी देणे.
काय नाव आहे?
हिला ना दिलं बिस्किट द्यावं आम्ही
दानेश.
यांना बी द्या.
सगळ्यांची नावं खूप छान आहेत.
का ना गोय मांग.
हे घे तुला.
बिस्किट द्या आम्हाला.
बरं, बिस्किट पण देणार आहे, देणार आहे.
यांना
हिला चॉकलेट.
हिला कपडे घाला, हिला कपडे. तुला बिस्किट नाही दिलं का? घे ग माझी बाय. नको, तिच्या पप्पाने खूप दिले तिला. अजून कोण राहिले चॉकलेटचं?
या दोन पोरगे राहिले.
धरा.
तुला मागाय.
आता तुम्ही पण एक एक खावा, धरा. तुम्ही काय केलंय?
मी पोरगेला बी दे.
तुला पण चॉकलेट देऊ? बिस्किट पण देते, थांब तुला. हा, चहात बुडवून. अजून कोणाला पाहिजे? चॉकलेट देऊ?
बांडी टाक द्यायचं.
थांब, तुला चिवड्याचं पाकिट दे.
ये ना पण द्या हो मा.
चिवडा आहे त्यात.
मांग ये ना.
खा हा. अजून कोण पाहिजे चॉकलेट?
नाही नाही म्हणजे बाबा
चॉकलेट पाहिजे?
बिस्किट द्या, बिस्कुट बिस्कुट द्या.
बिस्कुट देऊ तुम्हाला पण देते बिस्किट, तुम्ही पण खा. हे घ्या, तुम्ही पण खावा एक एक तुला.
ते पार्लेजी.
ना, असू दे, असू दे, असू दे, आहे तुझ्या.
हा गाडी टाक ना
तुम्ही पण खावा एक बुडून हा सकाळी. अजून कोण राहिलं बिस्किटचं?
मीरा ना मी.
हा, तुला पण देऊ? हा, थांबा, अजून आहे माझ्याकड. कोण राहिले सांगा बरं अजून? तिकडं कोण आहे का?
मीरा ना.
मी.
मीरा ना मीरा ना लगानो.
जरा तुम्ही डबल डबल खावा, सकाळी 2 दिवस खायचं. हा,
आणि लवकर काम करायचं.
<laughs>
ही पोरगी लाभ द्या.
काय
आणि हा चिवडा आहे, हा चिवडा कसा देणार तुम्ही? थांबा, मी सांगते. तुम्ही तिघींनी हे पाकिट घ्यायचं एक. हा, तुम्ही तिघींनी वाटून एक.
आम्हाला पोरा पोरांना देऊ द्या.
आता तुमच्याकडे तुम्ही तिघींनी एक पाकिट घ्या वाटून.
हा म्हणजे दाखवलं आम्हाला तीन जण असले
आमच्या
आणि तुम्ही आहे ना दोघी तिघी, तुम्ही तिघींनी एक पाकिट घ्या वाटून. हा? ठीक आहे. आता कोण राहिलं अजून? आता तुम्ही तिघींनी ही पाकिट घ्या वाटून. आलं बरोबर? तिघी तिघीत दिले एक एक पाकिट. हा, सकाळी खूप लवकर उठून जाता, मी बघते, खरंच बघते, म्हणून तुम्हाला एक्स्ट्रा देणार पुढे दोन.
आम्हाला या आम्हाला
लेवा.
मेरा घ्या.
तुला धर.
मला
खाऊ द्या. आणि परत आणील मी सगळ्यांनी. काय नाव आहे तुझं? कुणाल. सगळ्यांची नावं खूप छान ठेवली. हा?
कारण लागला.
गाव कुठलं आहे तुमचं? गावशी पण लोक येतात ना इकडं? तुम्ही आता किती दिवस आहे इकडं?
आता काल चाललं.
म्हणजे उद्या चाललाय तुम्ही सगळे?
नाही, दुसऱ्या गावाला. दुसऱ्या गावातला चालला. कुठं गाव रे? कुठं गाव दादा?
दादू, कोणता गाव रा?
परत आधी इथं येणार.
कोणती गावाला बदली चालली?
येणार आहे ना? काळजी घेत जावा एकमेकाची. हा?
इथला दे ना.
साड्या द्यायच्या होत्या आणून तुम्हाला देऊ शकते का? घालताय का तुम्ही साड्या? म्हणजे थोड्याशा घातलेल्या आहेत हा, पण चांगल्या आहेत सगळ्या साड्या. तर उद्या आणून देऊ का तुम्हाला?
सकाळ उद्या लवकर आणून द्या. 11 वाजता.
11 वाजता जाताय ना तुम्ही? तर मी सकाळी लवकर घेऊन येते.
हा.
हा.